29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई येथे होणाऱ्या संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला समर्थन देण्यासाठी व मराठा समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी Solapur सकल मराठा समाज Solapur शहर व जिल्ह्याच्या वतीने 25,000 टू व्हीलर, फोर व्हीलर, माल वाहतुकीची वाहनं, ट्रॅक्टर असतील, पाण्याचे टँकर असतील आणि ॲम्ब्युलन्स हा मोठा ताफा घेऊन सकल मराठा समाज 27 आणि 28 रोजी मुंबईच्या दिशेने जाणार असून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मागील 2 ते अडीच वर्षापासून सरकारला आवाहन करतायत. 7 ते 8 वेळा उपोषण केलं आहे तरी हे गेंड्याचं कातडीचं सरकार आम्हाला न्याय देत नाही आहे. संविधानातलं जिथं 58 लाख नोंदी सापडल्या तरीही आरक्षण द्यायची मराठा समाजाला भूमिका सरकारची दिसत नाही. फसवं आरक्षण SEBCचं 10% सरकार देऊन ज्या प्रकारे मराठा तरुणांच्या भविष्याशी हे सरकार खेळतं आहे त्याचा निषेध. आणि आम्ही मागतोय 50%च्या आतून OBCतून त्या आरक्षणाला सरकार नकार देतं आहे आणि 50%च्या आतून OBCतून आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज मुंबईतून माघार फिरणार नाही. सरकारला अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही 2 दिवस त्यांच्याकडे आहेत. आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्या, अन्यथा होणारे जे काय परिणाम आहेत त्याला सरकारला सामोरं जावं लागेल आणि ते होणाऱ्या परिस्थितीला सरकार जबाबदार असेल.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.